नमस्कार मित्रांनो, चोवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकाहत्तर, पोर्टलँड, ऑरेगॉन. रात्रीचा घनघोर अंधार आणि पावसाची रिमझिम. पोर्टलँड विमानतळावर एक माणूस उभा आहे. काळा सूट, पांढरा शर्ट, काळी टाय आणि हातात एक साधी ब्रीफकेस. तो अगदी तुमच्या आमच्यासारखा सामान्य दिसतो, पण त्याच्या डोळ्यात एक रहस्य लपलं आहे, एक धाडसी योजना जी त्याला इतिहासात अमर करणार आहे. हा माणूस आहे डॅन कूपर. पण मित्रांनो, पुढच्या काही तासात हा माणूस असा काही करणार आहे ज्याने एफ बी आयला, पोलिसांना आणि अवघ्या जगाला हैराण केलं. तो एका विमानाचं अपहरण करणार आहे, लाखो रुपये घेणार आहे आणि मग अंधारात गायब होणार आहे. हा माणूस कोण होता, त्याला हे साहस करण्याची गरज का भासली आणि सर्वात मोठा प्रश्न, तो त्या रात्री खरंच वाचला का? चला, ही थरारक कहाणी सुरुवातीपासून बघूया. एक असा गुन्हा ज्याचे रहस्य पन्नास वर्षानंतरही कायम आहे. पोर्टलँड विमानतळावरून डॅन कूपर नॉर्थवेस्ट ओरिएंट एअरलाईनच्या फ्लाईट तीनशे पाच मध्ये चढला. ही एक छोटी फ्लाईट होती. पोर्टलँड ते सिएटल फक्त तीस मिनिटांचा प्रवास. विमानात छत्तीस प्रवासी आणि सहा क्रू मेंबर्स होते. कूपर शांतपणे सीट क्रमांक अठरा सी वर बसला होता. त्याने सिगारेट पेटवली, एक बोरबॉन आणि सोडा मागवला आणि एअर होस्टेस फ्लॉरेन्स शाफरनशी हसत खेळत गप्पा मारायला लागला. कोणालाच वाटलं नाही की हा माणूस काहीतरी भयंकर करणार आहे. पण मग विमानाने उड्डाण केलं आणि काही मिनिटातच सगळं बदललं. कूपरने फ्लॉरेन्सला एक चिठ्ठी दिली. तिने ती घेतली पण वाचली नाही. त्या काळात प्रवाशांकडून अशा चिठ्ठ्या मिळणं काही नवीन नव्हतं. कदाचित कोणता फ्लर्टी मेसेज असेल असं तिला वाटतं. पण कूपरने शांतपणे पण ठामपणे सांगितलं, मिस, तुम्ही ही चिठ्ठी वाचलीच पाहिजे. माझ्याकडे बॉम्ब आहे. फ्लॉरेन्सने चिठ्ठी वाचली आणि तिच्या हृदयाचे ठोके वाढले. त्या चिठ्ठीत लिहिलं होतं, दोन हजार अमेरिकन डॉलर्स, त्या काळात एक प्रचंड रक्कम. आजच्या काळात सुमारे एक पॉईंट तीन दशलक्ष डॉलर्स. चार पॅराशूट्स, दोन प्रायमरी आणि दोन रिझर्व्ह. विमान सिएटलला उतरल्यानंतर सर्व प्रवाशांना तातडीनं सोडण्यात यावं. कूपरने आपली ब्रीफकेस हळूच उघडली आणि त्यात काही लाल रंगाच्या वस्तू आणि वायर्स दाखवल्या. खरंच बॉम्ब होता का की बनावट हे कोणालाच माहिती नव्हतं. पण त्याच्या शांत स्वभावामुळे आणि आत्मविश्वासामुळे फ्लॉरेन्स घाबरली. तिने तातडीने ही माहिती पायलटला दिली.
पायलटने विमानतळाच्या अधिकाऱ्यांना सूचना पाठवल्या आणि आता हा एक सामान्य प्रवास राहिला नव्हता. हे एक विमान अपहरणाचं प्रकरण बनलं होतं. प्रश्न असा आहे, हा माणूस इतका शांत कसा होता? त्याला एवढा आत्मविश्वास कुठून आला? आणि सर्वात महत्त्वाचं, त्याने बॉम्बची धमकी का दिली? तो खरंच बॉम्ब पेटवणार होता का, की हा फक्त एक डाव होता? विमान सिएटलला उतरलं. बाहेर घनघोर अंधार आणि विमानतळावर एफ बी आय, स्थानिक पोलीस आणि स्वॅट टीमने विमानाला पूर्णपणे घेरलं होतं. पण डॅन कुपरवर याचा काहीच परिणाम झाला नाही. तो शांतपणे आपल्या सीटवर बसला होता, सिगारेट ओढत होता आणि क्रू मेंबर्सना स्पष्ट सूचना देत होता. त्याने सांगितलं, कोणीही विमानात येऊ नये, नाहीतर मी बॉम्ब पेटवेन. त्याचा आवाज शांत होता, पण त्याच्या शब्दामध्ये धमकीचा सूर होता. एफ बी आयला परिस्थिती हाताळावी लागली. त्यांनी कूपरच्या मागण्या मान्य केल्या. दोन लाख डॉलर्स, दहा हजारच्या वीस वीस डॉलरच्या नोटा आणि चार पॅराशूट्स विमानात पाठवण्यात आले. या पैशांचे सिरियल नंबर काळजीपूर्वक नोंदवले गेले, जेणेकरून नंतर तपास करणं सोपं होईल. कूपरने पैसे आणि पॅराशूट्स तपासले. तो कोणतीही चूक होऊ देणार नव्हता. यानंतर कूपरने सर्व छत्तीस प्रवाशांना आणि काही क्रू मेंबर्सना विमानातून सोडलं, पण त्याने पायलट, को पायलट, एक फ्लाईट इंजिनियर आणि एक एअर होस्टेस टीना मकोकलो यांना विमानात ठेवलं. आता विमानात फक्त पाच लोक होते, कूपर आणि त्याचे बंधक. कूपरने पायलटला सांगितलं की आता विमान मेक्सिको सिटीच्या दिशेने उडवावं, पण त्याने काही विचित्र आणि तांत्रिक सूचना दिल्या. विमान दहा हजार फुटापेक्षा जास्त उंचीवर नसावं, म्हणजे सुमारे तीन किलोमीटर. लँडिंग गिअर आणि फ्लॅप्स खाली ठेवावेत, ज्यामुळे विमानाचा वेग कमी होईल. विमानाचा वेग दोनशे नॉट्सपेक्षा जास्त नसावा, म्हणजे सुमारे तीनशे सत्तर किलोमीटर प्रति ताशी. मागचा रॅम्प खुला ठेवावा, जो बोईंग सातशे सत्तावीसच्या मागच्या बाजूला होता. या सूचनांमुळे एक गोष्ट स्पष्ट झाली, डॅन कूपरला विमान चालनाचं प्रचंड ज्ञान होतं. त्याला माहिती होतं की विमान उंचीवर आणि कमी वेगानं उडणारे विमान पॅराशूट उडीसाठी योग्य आहे. पण मित्रांनो, हा माणूस एवढं सगळं कसं जाणून होता? त्याच्याकडे एवढी तांत्रिक माहिती कुठून आली? तो माजी सैनिक होता का, पायलट होता का, की फक्त एक हुशार गुन्हेगार? रात्री आठ वाजता विमानानं सिएटलवरून उड्डाण केलं. कूपरने क्रू मेंबर्सना कॉकपिटमध्ये बंद राहण्यास सांगितलं. त्याने मागचा रॅम्प खोलला. बोईंग सातशे सत्तावीसचा हा रॅम्प खास होता, कारण तो उड्डाणादरम्यान खोलता येत होता. बाहेर घनघोर अंधार, पाऊस आणि थंडी. विमान दहा हजार फुटांवर होतं.
पॅराशूटिंगसाठी खूपच कमी उंची. शिवाय त्याच्याकडे मिळालेले पॅराशूट सैनिकी नव्हते तर सामान्य होते, जे अशा परिस्थितीत वापरण्यासाठी योग्य नव्हते. आणि मग तो क्षण आला. डॅन कूपरनं एक पॅराशूट घातलं, दोन लाख डॉलरची बॅग आपल्या पाठीवर बांधली आणि त्याने अंधारात उडी मारली. खाली वॉशिंग्टनची घनदाट जंगलं, पाऊस आणि थंडी होती. विमान एकशे सत्तर नॉटच्या वेगाने उडत होतं, म्हणजे तीनशे पन्नास किलोमीटर प्रति ताशी. क्रू मेंबर्सना काहीच माहिती नव्हतं. त्यांना फक्त एक झटका जाणवला जेव्हा रॅम्पवरून कूपरने उडी मारली. विमान पुढे गेलं, पण कूपर गायब झाला. जणू तो हवेतच विरघळला. प्रश्न असा आहे, तो त्या रात्री वाचला का? त्या थंड पावसाळी रात्री इतक्या कमी उंचीवर आणि जंगलात उतरणं जवळजवळ अशक्य होतं. त्याच्याकडे योग्य कपडे नव्हते, योग्य उपकरणं नव्हती आणि त्या पॅराशूटचा वापर अशा परिस्थितीत फारच धोकादायक होता. मग तो कसा वाचला असणार की तो खरंच वाचला नाही? कूपरच्या त्या धाडसी उडीनं सगळं जग हादरलं. एफ बी आयने तातडीने तपास सुरू केला. वॉशिंग्टनच्या जंगलांमध्ये मोठ्या प्रमाणात शोधमोहीम राबवली गेली. हेलिकॉप्टर, शेकडो पोलीस आणि स्थानिक स्वयंसेवकांनी जंगलं पिंजून काढली, पण काय सापडलं? काहीच नाही. ना कूपरचा मृतदेह, ना त्याचा पॅराशूट, ना ती दोन लाख डॉलरची बॅग. जणू तो खरंच हवेत गायब झाला होता. पण मग एकोणीसशे ऐंशी मध्ये एक आश्चर्यकारक गोष्ट घडली. कोलंबिया नदीच्या काठावर एका आठ वर्षाच्या मुलाला पाच हजार आठशे डॉलर सापडले आणि हे पैसे कूपरला देण्यात आलेल्या रकमेचा भाग होते. सिरियल नंबरमुळे हे सिद्ध झालं. पण यामुळे आणखी एक प्रश्न निर्माण झाले, हे पैसे तिथे कसे आले? कूपरने ते तिथे लपवले की ते पाण्याने वाहून आले? त्या पैशांवर पाण्याचा परिणाम दिसत होता, पण ते तिथं कसं पोचले हे कोणालाच माहिती नाही. एफ बी आयने हजारहून अधिक संशयितांचा तपास केला. कूपरच्या सिगारेटच्या ठोटकातून त्याचा डी एन ए मिळाला, पण त्याचाही काही उपयोग झाला नाही. त्याचं स्केच तयार करण्यात आलं. मध्यमवयीन माणूस, काळे केस, साधा चेहरा आणि सामान्य दिसणारा. पण त्याची खरी ओळख ती आजही एक रहस्य आहे. एफ बी आयने अनेक लोकांवर संशय घेतला. काहींनी तर स्वतःहून पुढे येऊन सांगितलं की ते D. B. Cooper आहेत, पण कोणालाच दोषी ठरवता आलं नाही. एक संशयित रिचर्ड मॅकॉन याने एकोणीसशे बहात्तरमध्ये असंच विमान अपहरण केलं होतं, पण त्याला पकडण्यात आलं. काहींच्या मते तोच कूपर होता, पण पुराव्याअभावी हा सिद्धांत फेटाळला गेला. D. B. Cooper प्रकरणावर अनेक सिद्धांत आहेत आणि प्रत्येक सिद्धांत नवीन प्रश्न निर्माण करतो. चला काही प्रमुख सिद्धांत पाहूया. तज्ज्ञांचं म्हणणं आहे की दहा हजार फुटांवर पावसाळी रात्री आणि घनदाट जंगलात पॅराशूटने उडी मारणं जवळजवळ अशक्य होतं. त्याच्याकडे सैनिकी पॅराशूट नव्हतं आणि त्या रात्री तापमान शून्य डिग्रीच्या आसपास होतं. कूपरकडे योग्य कपडेही नव्हते, फक्त एक सूट आणि टाय. कदाचित तो पडला आणि मृत्युमुखी पडला.
पण मग त्याचा मृतदेह कुठं गेला? कूपरच्या तांत्रिक सूचना आणि शांत स्वभावावरून असं वाटतं की त्याला विमानचालन आणि पॅराशूटिंगचं ज्ञान होतं. काहींच्या मते तो माजी सैनिक किंवा पायलट होता. त्याने बोईंग सातशे सत्तावीसचा मागचा रॅम्प निवडला कारण त्याला माहिती होतं की हा रॅम्प मागे खुलतो. पण जर तो इतका तज्ज्ञ होता तर त्यानं सामान्य पॅराशूट का स्वीकारलं? काहींचं म्हणणं आहे की कूपर जिवंत राहिला आणि त्याने पैसे लपवले. कदाचित त्याने सामान्य जीवन जगण्याचा प्रयत्न केला. पण मग त्या पैशांचा वापर का झाला नाही? पाच हजार आठशे डॉलर्स वगळता बाकी एक लाख चौऱ्याण्णव हजार दोनशे डॉलर्स कुठे गेले? D. B. Cooper हे नाव एका पत्रकाराच्या चुकीमुळे प्रसिद्ध झालं. त्याचं खरं नाव डॅन कूपर होतं. काहींच्या मते हे नावही बनावट होतं. कूपरने आपली खरी ओळख लपवण्यासाठी हे नाव वापरलं. पण मग तो कोण होता? प्रश्न असा आहे. जर कूपर जिवंत राहिला तर तो कुठे गेला? त्याने पैशांचा वापर का नाही केला? आणि जर तो मेला तर त्याचा मृतदेह, पॅराशूट आणि पैसे कुठे गेले? पन्नास वर्षांनंतरही हे प्रश्न अनुत्तरित आहेत. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एक नवीन विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.